असताना बसल्यानंतर आपलं पूर्ण चित्त जे आहे ते बसण्यावरती केंद्रित झालेलं होतं, बरोबर आहे. आपण बसलो, डोळे बंद केले, श्वास आत जातोय, बाहेर येतोय, इन्स्ट्रक्शन्स कानावरती पडत होते, ते आपण फॉलो करत होतो. सेम थिंग, पक्ष्यांचा आवाज येत होता, बरोबर आहे, तो क्रेशरचा आवाज येतोय, बरोबर आहे, तोही आपल्याला विचलित करत होता. कधी कधी मनामध्ये विचारही आला असेल की एवढ्या शांत वातावरणामध्ये असा आवाज काय येतोय, बरोबर आहे. पण तरी देखील आपण ऑब्झर्व केलं असेल की आपल्या मनाला आपण शांत करण्याचा प्रयत्न केला किंवा स्थिर करण्याचा किंवा जाणण्याचा आपण प्रयत्न केला. तर ही जी प्रोसेस आहे, ही प्रोसेस खऱ्या अर्थाने आपल्या चित्ताची ताकद वाढवत असते, शक्ती वाढवत असते. मग काय शक्ती आहे? सजगता ही शक्ती आहे. सजगता, जसं आपल्या शरीराचा आहार काय आहे? अन्न आहे ना, आपण खातो, चांगलं फूड घेतो, पाणी पितो, है ना, चांगली एअर घेतो, चांगला ब्रेथ घेतो, हे सगळं शरीराचा आहार. पण मनाचा आहार काय? तर मनाचा आहार सजगता, जागृती. जेवढं जास्त जागृत आपण असू प्रत्येक मोमेंटमध्ये, प्रत्येक क्षणामध्ये, तेवढं जास्त आपलं मन हे सक्षम होतं, ताकदवर होतं. मी तुम्हाला दाखवतो कसं करायचं, त्या पद्धतीने तुम्ही आपण ऑब्झर्व करणार आहोत जमिनीचा स्पर्श, श्वास आणि वातावरण, ह्या सगळ्या गोष्टींना. तर पहिले आपण जमिनीच्या स्पर्शवरती कॉन्सन्ट्रेट करू, बरोबर आहे. ते कसं करणार आहोत? सर्वभूतेषु मानसंभाव ए मेत्तं च सब्बलोकस्मि मानसंभावये अपरिमाणं उद्धं अधो च तिर्यं च असंबाधं अवेरं असपत्तं तिट्ठिं चरं निसिन्नो वा सयानो वा यावतस्स विगतमिद्धो एतं सतिं अधिट्ठेय ब्रह्ममेत्तं विहार इदमाहु.
जेव्हा मी माझ्या लाईफकडे बघतो तर मला एक गोष्ट फार प्रकर्षाने जाणवते की माझ्या लाईफचा पर्पज काय आहे. म्हणजे आपण इथं बसलेलो प्रत्येक व्यक्ती त्याच्या लाईफचा एक पर्पज आहे आणि तो पर्पजसाठी त्याचा जन्म झालेला आहे. म्हणजे जन्म हे अविद्येतून होतो, तृष्णेतून होतो, हे आपल्याला बऱ्यापैकी आता तुम्ही प्रॅक्टिस करत असल्यामुळे माहिती आहे. तसा माझ्या लाईफचा एक उद्देश मला लक्षात आला की या लाईफमध्ये धम्मप्रचार आणि प्रसार करणे हा माझा मेन मोटिव्ह लहानपणापासून राहिलेला आहे. जेव्हा जेव्हाही धम्माशी रिलेटेड एक काही ॲक्टिव्हिटी माझ्यासमोर येते, मॅसेज जरी आला तरी देखील मी लगेच तिकडे जाऊन सेवा देण्यासाठी किंवा काम करण्यासाठी मी तिथे जातो आणि ते करतो. हे का घडतं? याचं कारण असंच नाही घडत, ते आपल्या पास्टमध्ये याचं कारण आहे. तर इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती हा धम्माशी कनेक्टेड आहे म्हणून इथं बसलेला आहे. मॅसेज तर सर्वांना होता ना, आपणच इथे काय? कारण आपण सीक करतो की मला धम्म प्रॅक्टिसमध्ये पुढे जायचंय, मला धम्म शिकायचं आहे, मला ध्यान हा विषय अतिशय चांगल्या प्रकारे समजून घ्यायचा आहे आणि त्याच्या अनुभवातून जायचंय, त्यासाठी आपण इथं आलो. विवेकनी पोस्ट टाकली शून्यागारमध्ये ध्यान करायचं. तर Shunyagar म्हणजे नेमकं काय? तर बुद्धांनी जे ध्यानाचे अभ्यास करण्याच्या पद्धती सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये झाडाखाली वृक्षमूलगतो वा शून्यागारगतो वा आणि अरण्यगतो वा, म्हणजे ध्यान कुठं केलं पाहिजे तर झाडाच्या खाली केलं पाहिजे. Shunyagar म्हणजे ह्या पद्धतीचे जे असतात सेल्स बनवलेले, आपण जेवढे लेणी बघू त्याच्यामध्ये छोटे छोटे सेल्स असतात, तर त्या ध्यानासाठी बसण्यासाठी असतात, ज्याच्यामध्ये त्या काळामधले भिक्खू त्याच्यामध्ये बसून ध्यान करायचे. जे आपण 10 डेजला गेल्यानंतर तिथं Shunyagar आपल्याला पाहायला मिळतं. आणि अरण्यगतोवा म्हणजे जिथे जंगल आहे अशा ठिकाणी आपण जाऊन ध्यान केलं पाहिजे, म्हणजे निसर्गासोबत कनेक्ट होऊन आपण ध्यान करतो. तर आज विवेकने अतिशय छान गोष्ट केली की आजच्या संडेला सकाळी इथे ध्यानासाठी आपल्याला सगळ्यांना इन्व्हाइट केलं. तर आपण शून्यागारमध्ये जरी बसू शकलो नाही तरी शून्यागाराच्या प्लेसमध्ये, अरण्यामध्ये आणि झाडांच्या जवळ, वृक्षमूलगतो वा झाडाच्या खाली जरी नसलो तरी निसर्गाच्या सानिध्यात आपण आज ध्यानाचा अनुभव घेतला.
माझा मेसेज एवढाच असेल आज की आपल्या लाईफमध्ये आपल्याला आपल्या स्वतःच्या प्रॅक्टिसमधूनच जावं लागणार आहे. मी जे काही स्वतः प्रॅक्टिस करणार आहे त्याचा लाभ फक्त मलाच होणार आहे आणि त्या प्रॅक्टिसचा प्रभाव इतरांना मिळेल निश्चितच, परंतु अनुभव मी घेणार आहे. त्यामुळे इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीने आपली स्वतःची प्रॅक्टिस जर का वाढवली, स्वतःचा अनुभव जर का आपण वाढवण्यासाठी दैनिक साधनेला प्रबळ करत गेलो तर निश्चितच आपल्या आजूबाजूचं वातावरण हे चांगलं व्हायला सुरुवात होईल. एक व्यक्ती घरामधला बदलला तर संपूर्ण घर बदलतं असं म्हणतात. एक व्यक्ती घरामधला जर दारू पिणारा असेल तर पूर्ण घराला डिस्टर्ब करतो आणि एक व्यक्ती घरामध्ये जर का ध्यान करणारा असेल तर पूर्ण घराचं वातावरण बदलतं. हे तितकंच सत्य आहे. त्याच्यामुळे आपण खूप मॅटर करतो आपल्या घरामध्ये. तुम्ही सर्वजण खूप मॅटर करतो तुमच्या घरामध्ये. तुमचं अस्तित्व तुमच्या घराला, तुमच्या परिवाराला हे मजबूत करत असतं. तर त्याच्यासाठी आपण ही प्रॅक्टिसमधून गेलं पाहिजे. 5 शिलांवरती आपण बोललो. सुरुवातीला आपण आल्यानंतर आनापानाची प्रॅक्टिस केली. आनापान हा श्वासावर आधारित ध्यानाचा सराव आहे, ज्याच्या माध्यमातून सजगता, जागृतीचा आपण अभ्यास करत असतो. त्याचबरोबर आपण 4 प्रकारे आपण ध्यानाचा सराव करत असतो, म्हणजे जागृत राहत असतो आणि त्याच 4 प्रकारामध्ये आपण दिवसभर राहत असतो. तर पहिला प्रकार असतो बसून, आपण बसून ध्यानाचा सराव केला. दुसरा प्रकार आहे चालण्याचा, आपण Walking Meditation चा अभ्यास केला. तिसरा प्रकार आहे आपण उभं राहतो, आपण उभं राहताना कसं उभं राहायला पाहिजे याचा अभ्यास केला. आणि चौथा प्रकार आहे लाईंग डाऊन, म्हणजे झोपताना, झोपताना कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे त्याची आपण थेअरीवरती चर्चा केली. तर ह्या चारही प्रकारातला दिवसभरामध्ये एव्हरीडे तुम्ही आता प्रॅक्टिसमध्ये आणा. जर काही प्रॅक्टिसमध्ये आणलं आणि 90 डेज प्रॅक्टिस करा, तर 90 डेजचा जर का आपण अवेअर राहिलो, 90 दिवसामध्ये माझे 5 शिलांवरती मी काम करेल आणि 4 प्रकारे मी ध्यानाचा अभ्यास करेल, सजगतेचा अभ्यास करेल. बघा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये किती बदल पाहायला मिळतील. खूप आजूबाजूला तुम्हाला मिरॅकल झालेले पाहायला मिळतील. तर मिरॅकल वगैरे किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडतात तर हे काय असंच नाही घडत. याच्या मागे आपले कर्म असतात, आपलं शीलपालन असतं, आपलं अनुशासन असतं आणि त्याचे परिणाम आपल्याला मिळत असतात, हे ना. तर तो प्रयत्न आपण करूयात. आज विवेकने खूप छान सेशन इथं ऑर्गनाईज केलं, याचा बेनिफिट तुमच्या मित्रांमध्ये होऊ द्या. केव्ज ज्या बनलेल्या आहेत ह्या बेसिकली Meditation साठी बनलेल्या आहेत. विहार जी बनलेली आहेत ही बेसिकली धम्म अभ्यासाची केंद्र आहेत, स्वधम्म अभ्यासाचे केंद्र आहेत. तिथे आता वाचनालय चालू झालेलं आहे, बरोबर आहे की तिथे राजकीय इव्हेंट होतात, सामाजिक इव्हेंट होतात, त्याच्यासाठी विहारांची निर्मिती नाहीये. तुमच्या आजूबाजूला जिथं कुठे विहार असेल तर तिथे तुम्ही संध्याकाळी जात जा Meditation साठी.
Yo so bhagavā arahaṃ sammāsambuddho, svākkhāto yena bhagavatā dhammo, supaṭipanno yassa bhagavato sāvakasaṅgho.